कृषीमंत्र्यांच्या जिल्ह्यातच आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबीय शासकीय मदतीपासून वंचित. गेल्या 6 महिन्यातील 103 शेतकरी आत्महत्यापैकी केवळ 8 शेतकरी कुटुंबियांनाच मदत. कधी नैसर्गिक तर कधी प्रशासकीय धोरणामुळे शेतकरी सातत्याने आर्थिक अडचणीत असून मोठ्या प्रमाणात वाढलेल्या उत्पादन खर्च, खते, बी बियाणे यांच्या किमतीत दिवसेंदिवस वाढ, शेतीमालाला योग्य भाव न मिळणे. गतवर्षी जिल्ह्यात पेरण्या झाल्यानंतर पावसाने दगा दिला. काही भागात दुबार पेरणी करावी लागली. दुबार पेरणी केल्यानंतर हातातोंडाशी आलेला घास दुष्काळामुळे हिरावला. सरासरीपेक्षा पाऊस कमी पडल्याने मार्च महिन्यात विहीर, बोरवेल, तलाव कोरडे पडल्याने शेतकऱ्यांना फळबाग मोडाव्या लागल्या. यामुळे कर्जबाजारी झालेल्या शेतकऱ्यांनी नैराश्यातून आत्महत्यासारखे टोकाचे पाऊल उचलले. 1 जानेवारी 2024 ते 28 जून 2024 या 6 महिन्याच्या कालावधीत 103 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. यातील केवळ 8 आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना मदत मिळाली असून इतर मदतीपासून वंचित आहेत. त्यामुळे कृषीमंत्री महोदयांच्या बीड जिल्ह्यातील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांनाच वेळेवर मदत न मिळणे लाजिरवाणी बाब असून तातडीने चौकशी, प्रलंबित प्रकरणे मार्गी लावून मदत देण्यात यावी. तसेच उच्च न्यायालयाचे 15 दिवसात मदत मिळणे बंधनकारक असताना 6 महिने मदत न मिळाल्याने प्रकरणे प्रलंबित ठेवण्यास जबाबदार अधिकाऱ्यांवर उच्च न्यायालयाच्या आदेशाचे अवमान प्रकरणात प्रशासकीय कारवाई करण्यात यावी, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते तथा मुख्य प्रचार प्रमुख बीड जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांच्या नेतृत्वाखाली दिनांक 1 जुलै सोमवार रोजी राज्यातील कृषी क्रांतीचे जनक माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त कृषी दिनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येऊन जिल्हाधिकारी बीड यांच्या मार्फत मुख्यमंत्री, प्रधान सचिव, कृषी मंत्री धनंजय मुंडे, विभागीय आयुक्त यांना निवेदन देण्यात आले. यावेळी आंदोलनात माहिती अधिकार कार्यकर्ते शेख युनुस, सुदाम तांदळे, शिवशर्मा शेलार, शेख मुबीन, शेख मुस्ताक, आम आदमी पक्षाचे जिल्हाध्यक्ष अशोक येडे, जिल्हा सचिव रामधन जमाले, तालुका संघटक दत्तात्रय सुरवसे आदी सहभागी होते. यावेळी गणेश ढवळे यांनी त्यांची प्रतिक्रिया नोंदवली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
आपण जर पाहिलं तर शेतकरी आत्महत्या ही राष्ट्रीय आपत्ती आहे. मराठवाड्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त आत्महत्येचं प्रमाण वाढलेलं आहे. राज्याचे कृषी मंत्री मान्य धनंजय मुंडे यांच्या बीड जिल्ह्यामध्ये गेल्या 6 महिन्यामध्ये जानेवारी ते जूनपर्यंत 103 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या कुटुंबियांना 15 दिवसामध्ये मदत मिळणे बंधनकारक आहे. मात्र आज 6 महिने होऊन गेले, 103 शेतकऱ्यांपैकी केवळ 8 शेतकऱ्यांना मदत मिळाली आहे. त्यामुळं कृषी मंत्र्याच्या जिल्ह्यातच आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना मदतीपासून वंचित आहेत. त्यामुळे आमची अशी मागणी आहे की त्यांना तात्काळ निधी देण्यात यावा आणि जे अधिकारी हलगर्जीपणा करतायत, मदत मिळण्यास दिरंगाई करतायत, त्यांच्यावर प्रशासकीय कारवाई करण्यात यावी. यासाठी आज 1 जुलै कृषी दिनी आम्हाला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करावं लागतंय आणि कृषी मंत्र्याच्या जिल्ह्यामध्ये ही घटना घडते, ही अत्यंत लाजिरवाणी बाब आहे.